दहा एप्रिल दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय दहावा विभूती योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक एकशे एकवीस पासून पुढे. मच्चित्ता मतप्राणा बोधयंत परम स्वरूप कथयशंत समानित्यं तुष्यंती च रमंती च. चित्ते मीची जहाले मियाची प्राणे धाले जीवो मरो विसरले बोधाची भुली. मग तया बोधाचे निमाजे नाचती संवाद सुखाची भोजे. आता एकमेका घेपे दिजे बोधची वरी. जैसी जवळिकेची सरोवरे उचंबळलिया कालवती परस्परे. मग तरंगासी धवळारे तरंगची होती. तैसी एर एरांची मिळणी पडत आनंद कल्लोळाची वेणी. तेत बोध बोधाची लेणी बोधेची मिरवी. जैसे सूर्य सूर्या ते ओवाळिले की चंद्रे चंद्रम्या क्षेम दिदले ना तरी सरिसेनी पाडे मिनले दोन्ही ओघ. तैसे प्रयाग होत सामरस्याचे वरी ओसान तरत सात्विकाचे. ते संवाद चतुष्पतीचे गणेश झाले. तेव्हा या महासुखाची भरे धावून देहाचे गावा बाहेरे मिया धाले तेने उद्धारे लागती गाजो. पै गुरु शिष्यांच्या एकांती जे अक्षरा एकाची वदंती ते मेघाची परी त्रिजगती गर्जती सेग. जैसी कमळ कळिका जालेपणे हृदयेची मकरंदा ते राखोनेने देराया रंका पारणे आमोदाचे. तैसेची माते विश्वकथित कथी ते तोषे कथु विस्तृत. मग तया विश्रामाजी विरत आंगे जीवे. ऐसे प्रेमाचे नि बहुवसपणे नाही राती दिवो जाणणे केले मायजे सुख्य अव्यंगवाने आपण पेया जिही. तेषा सततयुक्ताना भजता प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयांति ते. तया मग जे आम्ही काही द्यावे अर्जुना पाही ते ठाईची चितीही घेतली सैल. का जे ते जिया वाटा निघाले गा सुबटा ते सोय पाहोनी अव्वांटा स्वर्गापवर्ग. म्हणून तिन्ही जे प्रेम धरिले तेच आमुचे तेने उपायले परी आम्ही देयावे हेही केले तिहीची मनिपे. आता यावरी एतुले घडे जे तेची सुख आगळे वाढे आणि काळाचे दृष्टी न पडे हे आम्हा करणे. लळयाचिया बाळका किरीटी गौसनी करुणी स्नेहाचिया दिठी जैसी खेळता पाठोपाठी माऊली धावे. ते जो जो खेळ दावी तो तो पुढे सोन्याचा करून ठेवी तैसी उपास्तीची पदवी पोषिन मी.
तिये पदवीचेनि पोषके ते माते पावती यथासुखे हे पाळती मज विशेखे आवडे करू. पैगा भक्तीसी माझे कोड मज तयाचे अनन्यगतीची चाड काजे प्रेमळांचे सांकड आमुच्या घरी. पाहे पा स्वर्ग मोक्ष उपायले दोन्ही मार्ग तयाचिये वाहनी केले आम्ही आंघई शेखी वेचिले लक्ष्मीसी. परी आपण पेवेन जे एक ते तैसेची सुख साजूक सप्रेमळा लागी देख ठेविले जतन. हा ठायवरी किरीटी आम्ही प्रेमळू घेवो आपण यासाठी या बोली बोलीजत गोष्टी तैस्या नवती गा. तेषामेवानुकंपार्थमहं ज्ञानजं तम नाशयात्म्याभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. म्हणून मज आत्मयाचा भावो जिही जियावया केला ठावो एक मी वाचून वावो एर मानिले जिही. तया तत्वज्ञा चोखटा दिवी पोता साची सुबटा मग मीची होऊन दिवटा पुढा पुढा चाले. अज्ञानाची राती माझी तमाची मिळणी दाटती ते नाशून घाली परोती तया करी नित्योदये. ऐसे प्रेमळाचे नि प्रियोत्तमे बोलिले जेत पुरुषोत्तमे तेत अर्जुन मनोधर्मे निवालो म्हणतसे. हा हो जी अवधारा भला केरू फेडला संसारा झालो जननी जठर जोरा वेगळा प्रभू. जी जन्मले पण आपुले हे आजी मिया डोळा देखिले जीवित हाता चढले आवडतसे. आजी आयुष्या उजवन झाली माझिया दैवा दशा उदली जे वाक्य कृपा लाधली दैविकेन मुखे. आता येणे वचन तेजोकारे फिटले आतील बाहेरील अंधारे म्हणून देखतसे साचोकारे स्वरूप तुझे. जे चित्ताने मीच झाले व ज्यांचे प्राण माझ्या आनंदाने तृप्त झाले व जे बोधाच्या गुंगीमुळे जन्ममरणाला विसरले मग त्या बोधाच्या मदाने एकमेकांशी संवाद करीत त्या आनंदाने कौतुकाने नाचतात व एकमेकात ज्ञानाची देवघेव करतात असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ज्याप्रमाणे जवळजवळ असलेले तलाव पाण्याने भरल्यावर त्यांचे पाणी एकमेकात मिसळते, अशा वेळी लाटांना लाटांचीच घरे होतात, त्याप्रमाणे भक्तांना भक्त भेटले असता आनंदाच्या लाटांची वेणी गुंफली जाते. अशा स्थितीत बोध बोधानेच बोधाचे अलंकार मिरवितो. ज्याप्रमाणे सूर्याने सूर्याला ओवाळावे किंवा चंद्राने चंद्राला आलिंगन द्यावे अथवा सारख्या योग्यतेचे दोन प्रवाह एके ठिकाणी येऊन मिसळावेत, तसा येथे ऐक्यरसाचा संगम होतो. त्या ऐक्यरसाच्या पुरावर अष्टसात्विक भावांचे फुरसण तरंगते. जणून ते भक्त संवादरूपी चव्हाट्यावरचे गणपती झाले. तेव्हा ते पुरुष ब्रह्मानंदाच्या भरात देहात्मबुद्धी टाकून आपण ब्रह्मात्मबोधाने कृतार्थ झालो अशी गर्जना करू लागतात. गुरु व शिष्य एकांत स्थळी जाऊन एकाक्षरी मंत्राचा उपदेश करतात. तोच उपदेश ते महात्मे मेघांच्या गडगडाटाप्रमाणे त्रैलोक्यात गरजून सांगतात. ज्याप्रमाणे पूर्ण उमललेली कमळाची कळी आपल्यातील सुगंधाची मेजवानी राजापासून रंकापर्यंत सर्वांना सारखीच देते, त्याप्रमाणे ते परमात्मबोधाचा लोकांना उपदेश करतात. आपण उपदेशक आहोत हेही विसरून जातात. त्या विचारात ज्यांचे जीवभाव व देहभाव मावळतात, याप्रमाणे ज्यांनी माझी पूर्ण सुख आपलेसे करून घेतले आहे त्यांना त्या प्रेमात रात्रंदिवस याचे भान राहत नाही. अर्जुना, आम्ही प्रसन्न होऊन अशा भक्तांना जे जे काही द्यायचे ते त्यांनी आम्ही देण्याच्या आधीच मिळवले असते. कारण अर्जुना, ते ज्या वाटेने निघाले आहेत ती सरळ वाट त्यांना सापडल्यामुळे स्वर्ग व मोक्ष या आडवाट आहेत असे ते समजतात. म्हणून आम्ही द्यावयाचे प्रेम त्यांनी आपल्या कमाईने मिळवले. आमचे काम त्यांनीच केले, पण ते आम्ही दिले असे त्यांनीच प्रसिद्ध केले. आता आमचे काम इतकेच की त्यांच्या ठिकाणी असलेले प्रेमसुख अधिक कसे वाढेल त्यावर काळाची दृष्टी कधी न पडेल. अर्जुना, जशी आई आपले लाडके लेकरू खेळत असता त्याच्यावर प्रेमदृष्टी ठेवून त्याच्या मागोमाग धावते व ते लेकरू जो जो खेळ मागेल तो तो त्याच्यापुढे सोन्यासारखा उत्तम करून ठेवते, त्याप्रमाणे माझ्या भक्तांच्या इच्छेप्रमाणे मी उपासनेचे मार्ग वाढवितो. ज्या मार्गाच्या वाढीमुळे ते भक्त मला येऊन मिळतील अशा मार्गाचे विशेष करून मी प्रेमाने रक्षण करतो. जसे भक्तांना माझे प्रेम असते तसेच मलाही अनन्य भावाची आवड असते, कारण माझ्या घरी प्रेमळ भक्तांचा फार दुष्काळ आहे. पहा बरे, आम्ही स्वर्ग व मोक्ष हे दोन मार्ग उत्पन्न केले, पण ते सकाम भक्तांकरता केले. तसेच अंकावर बसलेल्या लक्ष्मीसहित शेषाला आम्ही आमचे शरीर दिले, पण बाह्य शरीर सोडून जे एक उत्कृष्ट आत्मसुख आहे ते मी माझ्या प्रेमळ भक्तांकरता जतन करून ठेवले आहे. अर्जुना, आम्ही आमचे सर्वस्व देऊन प्रेमळ भक्त घेतो, पण या गोष्टी शब्दाने सांगण्यासारख्या नाहीत. म्हणून जगदात्मा जो त्याला मी माझी भक्ती हेच ज्यांनी जगण्याचे ठिकाण ठरवले व माझ्याशिवाय सर्व व्यर्थ आहे असे ज्यांनी जाणले, अर्जुना, अशा शुद्ध तत्वज्ञार्थ मी ज्ञानरूपी कापुराची मशाल धारण करणारा मशालजी होऊन त्याच्या पुढे पुढे चालतो. अज्ञानरूपी रात्रीतील गडद अंधाराचा नाश करणाऱ्या ज्ञानरूपी सूर्याचा मी नित्य उदय करतो. याप्रमाणे प्रेमळ भक्तांचा आवडता जो भगवान श्रीकृष्ण तो असे बोलला असता अर्जुन म्हणाला, देवा, माझे मन शांत झाले. आपण माझ्या ठिकाणी असलेल्या संसार भ्रांतीचा केर चांगल्या प्रकारे घालवलात. त्यामुळे मातेच्या उदरातील अग्निकुंडातून मी मुक्त झालो, म्हणजे मला पुनश्च जन्म नाही. महाराज, माझा जन्म आत्मज्ञान हाच खरा. मी आज माझ्या डोळ्यांनी पाहिला, त्यामुळे जगण्याचे फळ माझ्या हातात आले असे मला वाटते. आज माझ्या आयुष्याचे साफल्य झाले, माझ्या दैवाचा भाग्योदय झाला. याचे कारण असे की भगवंता, आज आपल्या मुखाने उपदेशरूपी कृपा प्राप्त झाली. आता या वचनरूप सूर्यप्रकाशाने माझा अंतर्बाह्य अज्ञानांधकार निघून गेला, म्हणून तुझे यथार्थ स्वरूप माझ्या दृष्टीस पडले आहे. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.